Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यामध्ये असणारं सडा वाघापूर. सडा वाघापूर हे निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत जरी वसलं असेल तर मात्र ह्या गावांचा इतिहास आहे. इथं भव्यतेचं रम्यतेचं दर्शन आहे ते या घडतं, पण त्याबरोबर एक इथं उलटा धबधबा म्हणून त्याचे असणारं सडा वाघापूर. खऱ्या अर्थानं सडा वाघापूर हे गाव आहे ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसले असलं तरी मात्र याला जो इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही सातारा भूमी आहे आणि म्हणून सातारा जिल्ह्यातील पाटण खोऱ्यातील हे गाव सडा वाघापूर. महाराष्ट्रातले असे काही अनुभवी आणि विलक्षण असे ठिकाण आहेत. सातारा जिल्हा आणि पाटण तालुक्यातला सडा वाघापूर. सड्या वाघापूरमधले आल्यानंतर इथं आपण भव्यतेचं रम्यतेचं दर्शन करतो, पण त्याबरोबर अनेक इतिहासाची आठवण होते. इथं देव आहे, भाव आहे आणि हजार वर्षांची परंपरा सुद्धा या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि निसर्ग हा सौंदर्य आणि प्रत्येकाला खुणवतोय. मात्र मात्र इथं इथं आल्यानंतर प्रत्येक माणसाला एक सुखवल्याचा भास होतो. इथं भव्यतेचं रम्यतेचं दर्शन घडतं आणि त्याबरोबर इतिहासकालीन गोष्टींची आठवण सुद्धा आपणाला या ठिकाणी होते. पावसाला प्रारंभ होता संपूर्ण महाराष्ट्रातून विविध राज्यातून जवळजवळ पाटण तालुक्याच्या सडे वाघापूर या गावामध्ये लाखो पर्यटक आहेत या ठिकाणी आकर्षला जातो. भव्यतेचं रम्यतेचं दर्शन घडतं, पण त्याबरोबर महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा जागवणारा सडे वाघापूर. महाराष्ट्राच्या असंख्य भागातून आणि कराड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर अशा विविध राज्यातून तालुक्यातून आलून आलेले आमचे सर्व मंडळी. दीदी, तू कुठून आलीस?
मी मुंबईवरून आली आहे.
काय आनंद होतो हे सगळं प्रभणीय दृश्य आणि निसर्ग आणि सौंदर्याचं एक वेगळं विलक्षण प्रभणीय दृश्य पाहिल्यानंतर काय आनंद होतोय तुला?
मुंबईमध्ये तर असं कुठेच नाहीये, तर नेहमी लाईक पाटण गावी साताराकडे असं सगळं दृश्य पाहून एकदम खुशी होते. आणि.
आणि म्हणून पाटण तालुक्यामध्ये अनेक आपण अशी जर ठिकाणं बघाल तर हा एक उलटा धबधबा म्हणून सुद्धा आपणाला ह्या सडे वाघापूर, खऱ्या अर्थाने सडे वाघापूर काय तर सडे वाघापूर हे गाव आहे ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत जरी वसला असेल तर ह्या गावाचा इतिहास आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीची टीम आहे ती मुंबईवरून आपणाला पाटण तालुक्यामध्ये आलेली बघायला मिळते.